तर आमच्या इथं बघा बाहेर उद्यासाठी, उद्या शिवजयंती आहे, तर मग हे सगळं वरती पताका, त्या साईडला मंडप वगैरे टाकलंय. आणि त्या दिवशीचा गजरा फ्रीजमध्ये स्वतः आठवणच नाही मला, तसंच राहिलेला. मग तो आता घातलाय आणि भाऊ गेलेत सोडायला गौरांशला. एवढं बेकार ऊन आहे ना, बापरे, डेंजरवाला ऊन आहे. करते ना वक्रतुंड.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मामा की जय.
डोकं टेक.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः.
डोकं टेक. मस्त अभिषेक केलाय मगाशी.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः.
हा, बास.
गणपती बाप्पा मोरया.
नाही, कपडे धुवून झाले तर आता टाकून घेते. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजले तर 12:30ला 5 मिनटं आणि त्या दिवशीचा गजरा फ्रीजमध्ये स्वतः आठवणच नाही मला, तसंच राहिलेला. मग तो आता घातलाय आणि भाऊ गेलेत सोडायला गौरांशला. एवढं बेकार ऊन आहे ना, बापरे, डेंजरवाला ऊन आहे. तर बाबा बोलले की साईला जाऊ दे, मग ते गेलेत आणि आत्ताच राशनमधले तांदूळ आणले, तर पटकन धुवून सुकायला टाकले. आता उद्याचा दिवस एक सुकवीन आणि मग दळण करायला द्यायचं मस्त. बिलकुल पीठ नाही, थोडासाच पीठ आहे त्याच्यावर. आणि आता मी खाते संत्री. तर मग असे ना व्लॉग जसं मी शूट केला ना, 1:30, 1:15 वाजता मी झोपले. एवढी झोप आलेले ना मला, अर्धा तास जरा पडले आणि मग आता जेवायला घेतला आहे मी. आता वाजले 2ला 10 मिनटं. आई मला सारख्या विचारत होत्या, जेवतेस का, जेवतेस का, पण मला झोप आलेली ना, त्याच्यामुळं भूकच नव्हती. मग आता उठले, आता जेवून घेते.
तर आता जस्ट माझं जेवण वगैरे झालं आहे, 6:30 वाजले. डाळ भात, डाळ चपाती आणि पनीर भुर्जी झाले. आता जरा फ्रेश झाले, पावडर टिकली करते आणि मंदिरात जाते, दिवाबत्ती करते. आणि आई बाबा आणि हे आणि गौरांशी हे लोक गेले यांच्या आत्याकडं, आत्याला बघायला आणि त्यांच्या मिस्टरांना बघायला. आता फक्त भात बनवायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर मंदिरातून आले की मग भात टाकते आणि मग 7 वाजता नैवेद्य, कारण तोपर्यंत वाजतात. तर आमच्या इथं बघा बाहेर उद्यासाठी, उद्या शिवजयंती आहे, तर मग हे सगळं वरती पताका, त्या साईडला मंडप वगैरे टाकले.
तर आज आई नाहीत म्हणून मी आले, आई बाहेर गेल्यात म्हणून. आणि आल्या आल्या मी जसं बघितलं असाल, मी 2 टाईम झाडू मारते. जर 2 टाईम आले तर झाडू मारल्याशिवाय मी पूजा करायला चालू करत नाही, कारण रस्त्यावर असल्यामुळं ना खूप धूळ वगैरे येते मंदिरात, तर त्याच्यामुळे मी 2 टाईम झाडू मारते. तर झाडू मारून मग मी दिवाबत्ती केलेली आहे. इथे साईबाबांजवळ दिवा लावलेला आहे आणि तिकडं गणपती बाप्पाजवळसुद्धा दिवाबत्ती करून मग आता घरातली दिवाबत्ती करायला जाणार आहे.
तुम्हाला हात ठेवा की मारून नाही तेवढा हात ठेवा.
हॅलो, कोण बोलतंय? कोण
ए चिमणू,
बोलो?
अरे
तीनदा अडवला, तीनदा.
आता तुम्ही मी मारून त्याच्या बाबा हात ठेवा.
हो हो, मारतो तुला हात कसं काय?
नमस्ते, बोलिए.
हे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
हॅलो, क्या बोल रहे हो?
सफेद, निळा, आकाशी, रॅम्बो.
नाही नाही नाही
काय झाला रॅम्बो आता तुझा?
नाही
मग आकाशी, हिरवा, पिवळा, चॉकलेटी. हसतोय म्हणजे तुझे कलर सांगितलाय मी. हा, बदली करतो सारखा सारखा.
नाही नाही नाही.
हसतोय, मनातल्या मनात बदली करतो.
नाही.
बटणं लाव ना ती.
काळा काळा. हा, ए. बरोबर आहे, बरोबर आहे. काळा.
नाही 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 नाही.
हा, आता असं कसं काय सारखा बदली करतो तू.
एवढे कमी होते, एवढे एवढे बॉक्स आणि तीन बॉक्स, 1 2 3 4 5 6 7 8 9 9 हजार तेवढी.
बडबडतोय रे.
गोल्डन, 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 बरोबर आहे, गोल्डन.
नाही.
किधर चले?
छत्रपती शिवाजी महाराजांची 12 वाजता ढुम ढुम ढुम.
उद्या उद्या आज मुख्यमंत्री येणार आहे. इथं
मुख्यमंत्री गणपत गावडे,
इथं येणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना
तिकडे चालले रात्री.
मला फोन केला होता, मला बोलले या सागरजी जरा या.
प्लीज सागर पाटील, तुमचे आगमन.
हा, सागरजी जरा या, तुमच्या आगमन 16 16 आगमन.
<laughs>
ठीक आहे, 16, 17, 18
किती वर्षात ना आज कुर्ता घातलेला आहे आणि कुर्त्याची आठवण आलेली आहे त्यांना, नाही तर कुर्ते असेच पडलेले आहेत.
किती वर्षातून असे
आणि हे बघा, हे अजून झोपतंय, तर मार खाऊन झोपणार आहे गौरांश. झोप झाला ना खेळ, आता बाबांसोबत खेळून.
खेळा बा.
अरे तू आपण सोड खेळास.
हा, आता हे एक मोठं काम करत आहोत. कुठलं मोठं काम? मच्छा शिवजयंती. शिवजयंती नाही, मच्छर जाळी बांधायचं काम करतात पप्पा. गौरांशला पण पाठवलं असतं मी. उद्या जाऊ कुठं तरी आपण हं, शिवजयंती बघायला. आपल्या आमच्या इथं सुद्धा आहे शिवजयंतीचा प्रोग्राम इथं.
हा, बघून या. आहे ना, लांब कुठे चाललीस तू?
हा, लांब कुठं नेताय तुम्ही मला?
मग आता लांब नाही, तू आता आराम करायचा टाइम आहे तुझा, आराम कर.
लांब नका नेऊ. हा, वा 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 वा. मी आराम करायचा, तुम्ही फिरायचं है ना?
हा, हा, हा. हे this is 100%.
हे चांगलं बोललात. बघितलं कसं?
अरे प्रयागराजला जायचं का? 4 दिवस फक्त का नको?
आता जाऊन आले तरी प्रयागराजला जाऊन राहा.
अरे मला आधी माहिती आहे, जरा जरा डोकं नीट चाललं असतं ना, मी कमीत कमी 15 दिवस राहिलो असतो तिथं.
काय बोलू आता यांना.
आणि तुला बोललो असतो न्यूज बघ, टीव्ही बघ, यायलाच नाही भेटत इथं, अडकलोय मी, फसलोय मी, असं बोललो असतो मी तुला.
वा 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 वा. ते बरं झालं नाही गेले. येडे आहेत का तुम्ही?
काय
मग तिकडं बघितलं ना तुम्ही आल्याच्या नंतर मेली लोक.
काय मी आल्याच्या नंतर ते लोक चेंगरा चेंगरीत मेली, कशी मेली ती बसलेली मेली, मी काय बसलो नसतो.
हा, मग चेंगरा चेंगरी झालीच ना तिकडं. बसलो नसतो. ती एक आहे बघा लेडीज, ती पण गेलेली ना, मोठी युट्यूबर आहे ती.
हा, हा. किती मोठी, किती वय आहे तिचं?
ती पण गेली, ती सुद्धा गेलेली. तर यांना अजून प्रयागराजच येड आहे. आलेच जाऊन ते <clears throat> main हे करायचं तरी अजून आहेच बाकी कुंभमेळा.
बाकी आहे ना अजून कुंभमेळा. इतका छान वाईब आहे तिथे, शांत आणि मन प्रसन्न वालं वातावरण आहे तिथे. तुम्हाला संधी भेटली तर नक्की जावा, आणि संधी नाही भेटणार असं नाही, शहाणेपणास निघून जावा माझ्यासारखं येड्यासारखं.
नक्की जावा. आणि आणि कालचं काय माझी इच्छा, माझी इच्छा,
हं? तुझी इच्छा काय? तुझी इच्छा?
माझी इच्छा पिक्चर बघायचा आहे मला छावा.
अरे हा, तो बघू आपण लवकरच बघू.
लवकरच.
हा,
कोणता?
संभाजी महाराजांचा.
छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर खूप छान आहे, मी बघून आलोय.
हा,
आणि सर्वांनी जावा, आपल्या पोरांना दाखवा.
पण स्वतःच्या बायको पोराला कधी नेणार काय मग?
दाखव ना, दाखव ना.
अरे थांबा जरा 2 मिनिटं, जरा एंड करू दे. थांबा ना, लाईट तर चालू करा. काय बोला ते काय फायद्याचे नाही तर.
दोन दोन फ्लॅश लाईट दिलेत त्या फोनला. चालू कर, चालू करते.
स्पॉटलाईट हे असं हे थोडंसं थोबाड दिसतंय. हे याचं थोबाड बघा.
काले मी.
हा काला आहे ना, गोरा आहे माझा बाबू.
काले. हा, तू काली आहे.
शेंबड्या, हे शेंबडा बघा. हे शेंबड्याला काय पण बडबडायला लागतंय. झोप. तर चला आजचा व्हिडिओ हा असा इथं एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
कचरा.
Bye bye.
कचरा खावा.
Bye bye.